नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो होतो गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावामध्ये आणि ही बघा, इथे यात्रा भरलेली आहे तवरिता माता मंदिरापाशी. एप्रिल महिन्यामध्ये इथे यात्रा भरते आणि खूप लांबून लांबून लोक यात्रेमध्ये सहभागी होतात आणि दर्शनासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून इथं भाविक हजेरी लावतात. तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, जत्रा एकदम मस्त भरलेली आहे आणि तुम्ही पण जत्राला या. मित्रांनो, तुमच्यासाठी दोन डायलॉग इंस्टावरती फेमस आहेत, ते म्हणून दाखवतो. नाद करते काय, जत्राला यावंच लागत तलवाडे माते दर्शनासाठी आणि जत्रामध्ये आनंद घ्यावाच लागेल. तर मित्रांनो, आणखी एक डायलॉग आहे, तो इंस्टावरती फेमस आहे. जत्राला ये म्हणलं ग माय. असाच सपोर्ट करीत राहा मित्रांनो आणि माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेअर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.
इकडं आण.